इकडच्या बघा खिडकीवर कडाप ठेवायला लागलेली बघा. ती बाहुजी आले तर धरू लागायला. एवढी भीत झाली का इकडचं क्लिअर कटच झालं बघा.
हो का कुत्रा आजी आत. हो का
खिडकीचा कडा चौकडीच्या कडापापेक्षा
एक बाजू मला
वर द्या.
ही कडाप मोठा आहे, हाय का नाही?
काय चौकडी कुणीकडे जातं कुणीकडं?
हा, पड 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 पड.
मला उभं राहायचंय का माझं? उभं करा दादा, दादा उभं करा दादा.
त्यांचा हात पचत नाही.
अरे तर थटलं की काय, कुठं बघते काय कळलं मला.
बघा की आता कशी करते ती या थटवते.
वर नेऊ, वर नेऊ.
आणि कुठे बाजू मला वर दे की मला हे कुठं वर दे की मला.
एक बाजू एक बाजू.
हो
मला धरायचं आहे. हा खाला तुला खाल्ला आता.
धरा.
थांबा तुला खाल. हा ढकल बाहेर.
हो
थांब थांब, तू सुटलो.
त्यांचा हात गाव बिवर.
ढकल बाहेर. हा
सोडलं बघा.
सोडलं पडलं तर पडलं, माझ्या पडत.
अहो बसलं नाही पूर्ण त्यांना.
काय करायचं काय नगरा.
येऊ वर मग.
वर म्हणजे दोघांच्या आहे ना ते पडद्या खाली पायावर कसं तर खुट्या ठोकून बांधलंय आपलं हे ना कात्यानं.
एक एक बसवा
बसलं.
बसलं. हे मिस्त्रीला मांडलं पाहिजे.
बघ आता हा बघ कुठं कुठं
बघा बरं कोणी बाहेर आहे काय असं आहे बघा.
बाहेर नाही होत आता बघ.
ती इट हल्ली बघा त्या ह्याच्या कडाबा खालची खिडकीतली खालची आतली टिकली नाही कडापाला.
हे ते हाल बघ
अगोदर आहे कडाप आहे.
बसले.
इकडच्या खिडक्यासनी कसं टिकवून आहे तसं नाही बा. ती बरं कसं कडापाला टेकले तसं टिकली नाही की ती इट अंतर आहे.
मग मला मला का बरं कुठली
वाचवाची मात काढ बरं. सिमेंटचे कडच ते आपण त्या
माझ्याकडे बाजू काढावं लागतं है ना.
मार काढ मग बाका असणार.
हे
हा मार काढा तिथं इकडं तिकडे मार मार काढ माप तुला काय कोण.
त्यांनी एकट्यानं कसं आवरायचं पण कसं काय वर काम गेल्यावर जरा अवघडच आहे हा.
मग सोपं काम आहे.
खाली आहे तर वर पटा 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 येतं या,
खाली ते करायला खाली ते करायला ते.
खाल्लं बोलायला सोपं आहे, वर गेले अवघड आहे.
पण वर गेल्यावर त्यांना हाताखाली मिळतंय सगळं.
मिस्त्री इथं चांगला इळू बसवायचा नसतो, असं कुचकाड बसवायचा.
खाली असल्या वाकून घ्या म्हणते ती लगेच जवळ आहे.
काय.
तसला इळू बसवायचा मोठा लांबडा.
बघा दादा
पहिला चांगला बांधला ह्याला असला बांधला.
अहो एकच काय येळू कशाला बांधला इथं?
हा तर येईल चांगलं आलं का
मग ती काय आहे आपट अजून एक तिकडं.
आता हिकली माती काढ ह्याच्या खाली काय झालं.
काय आलं माझी बरोबर हे दिसं आणले ना कोण.
हिकल टेकले की हिकल राहिले ही
हा असं सांगा
थोडा
हिकल हाणायला लागते खाली.
खाल्ल्या माणसं सांगा ही शकत तयार वरल्या माणसं काय वरल्या माणसं करणार कसं
नाही थोडा बाक आहे खिडकीला.
हा
खाल्ल्या माणसं
हे इकडं जेव्हा झालं इकडं टेकायचं बरोबर आहे.
बाक आहे थोडा
खिडकीला बागच आहे पहिले बसलं
थोडा बाक
या
खिडकीला कसा बाग असतो तसा
नाही लोखंडच आहे ते,
आपल्याकडूनच आपटले असेल कुठं तर मग आणता ठेवता नाही तर
लोखंड आहे.
थोडं बाका काढ काढ काय ठेवू नको.
त्या कारखान्यातनं काढलेला असतं इथे. काय इल्डिंग पट्या करते ती कुरांटा.
आता कसं माप
माप
घर
आता हे ज्या ह्या आता बिल्डिंगच्या खिडकीच्या मापानं आपल्याला काचेच्या खिडक्या बसवायच्या त्याला.
हा बघ हा
अजून महिंदाळा
ए बघा
अजून थोडं
खर्च आहे ह्याला.
थोडं नॉर्मल तास होते इकडे बाजू, माझ्याकडे बाजू.
हे टेकले का, हे टेकले का आता?
नाही टेकला अजून.
ज्योती हो. ए
ओ मावशी, इकडे या गे, बघा कसं आहे तुमच्या माहितीनं.
नाही, थोडं कमी आहे हो.
ते के कडाप टेकलंय का तुम्हाला बघाय बोलवाय मिस्त्री.
थोडं कमी आहे. काय एवढं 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 का?
आम्हाला काय कळलं नाही.
हा,
या या.
हो
जाऊन जा, जाऊन जा. माझ्याकडे बाजू आहे, माझ्याकडे आलेली बाजू आहे.
खालनं बघायला लागतंय काय? आहेत ना का तिकडून?
इकडे इकडे
अजून थोडस किंचित अंतर आहे मग एवढं.
हो, टेकलंच नाही तर
कमर तर काय रे मग वाकून
नाही टेकलं ते कडा मध्ये मोकळंच आहे का?
तुमचं हे कोपऱ्यात टेकलं नाही.
बेंड आहे का बघा की आधी कडापाला.
बेन इकडे टेकले बा, फक्त इकडे बाजार मध्ये बाक असतो.
कोपर बघा का मधलं राहू द्या.
मधलं नाही, इकडे टेकलं आहे, इकडे टेकलं नाही, इकडे टेकलंच नाही तर खिडकीच्या वरच आहे तर खाली माल जास्त मी वाचला,
नाही, हे बी नाही कोपरा नीट टेकला तर कधी थोडं मग एवढं अंतर आहे त्या कोपऱ्यात.
माल काढा मग इकडल्या कोपऱ्यातला.
माल खाली सगळा माल खाली
मला इथनं वाक काय
माल काढ लागतोय.
खाली बसून काय माहिती मग.
बसा की खाली तिथं टिकून.
बस खाली.
अवघड तिथं ती बी वर उचावर. त्याचं बी अवघड आहे बघा. वर जायचं, अंग तोलायचं, अजून ती माप घ्यायची. अंग तोलत नाही वर गेल्यावर, ती माप घ्यायची आणि कमी जास्त बघायचं ना.
बघा आता
हा, आता टेकलं, आता टेकलं,
कपडे निघाला टेकला आता.
आता टेकलं.
हा
मावशी आल्या म्हणून नाही तरी मिस्त्री असंच ठेवत होतं बाकच.
काय दोन गडी खाली येते.
नाही नाही, सगळं टेकलं आता, सगळं टेकले बघा मिस्त्री, सगळं टेकलं बघा इथे,
का असं आमचं ऐकणार झालता हो तुम्ही? मावशी आल्या तर ऐकलं.
टेकला आता
सगळं टेकलंय.
इकडं थोडं काय आता टेकलं आता.
टेकलंय सगळेजण.
मग आता खाल्ल्या म्हणजे चला कसं कळलं मला आता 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 बघ
हॅलो, हा बरोबर आहे. आता इथे भरायला या मग
हा बोला आता कुठं आहे तू? मग आता घरी करून तू
आता बरं वाटलं, टेकलं बरं वाटलं आता.
जाऊ खालच्या बाजू बघू, पड्याच्या बाजून बघू.
आता बरं वाटायला. बघा जा जा.
आता माझ्या
गो मिस्त्री,
बघा
पोराला
पड्याच्या बाजून बघू.
मिस्त्रीला उभे जा चढाय का एवढं उभा केलं.
जाऊ थोडं
खाली ही जनावराची गव्हाण आणली होती टीप त्याच्या विटान पुन्हा वर मिस्त्री चढल्या तर या.
हा
काय करायचं, मुलकाची सेवा करायला लागते मिस्त्रीची बिन.
एवढं काय
एक नंबर कडा बस, इथं
बसलं का
देवाला गेला बाद झालं त्याला काय देवा गेला
भेट नाही काय नाही.
आता माल द्यायचा आणि इटा द्यायच्या त्या आता.
काय देवाला गेला बाद झाली.
आता माग तर तू दुरी कुठे आहे?
जाऊ 3 वाजता जाऊ जाऊ
पांढरी दुरी तर नाही तर तसं तकली दुरी आणली का?
नाही
तकली दुरी, लाल दुरी तकली पांढरी
तिकडं नाही आणली, नाही आणली, तिकडं आहे.
कोण?
मिस्त्री ही थोडी बाजू थोडस आत दाखवा,
हा बोला की मग. ठीक आहे ठीक आहे.
का येत का?
नॉर्मल नॉर्मल.
हा बघा आलं का?
हा, आता आहे. इकडे हात लावून बघा बरं,
बरं बरं
ही बाजू दिसते का?
हात लावून कळतंय तुम्हाला.
हातावर कळते की? होय, हातावर कळते की.
जाऊ जाऊ.
बघा
हा, करेक्ट झालं.
खिडकीची बी लेवल तेवढी कडापा बाहेर
सगळे सगळ्या पट्टी केली ह्याकडेच त्याकडे मिस्त्री, ह्याकडेच त्याकडेच पट्टी केली.
इकडे हां तिकडे का? ओके ओके, मग एक नंबर झाला बघा मग.
होय होय.
आता
टेकलंय टेकलंय.
दोरी लाव,
माल जास्त असतो.
दादा दूर दादा,
दोरी लावा ना गेले आहे त्या थरावर
दोरी तिकडे आहे त्या भीतीला,
दादा दूर
आज कर आता.
दोरी तो का तिकडे आहे काल अडकवलेली.
देतो का? लावतो का मग तू? मग लावतो का मग?
हा माल कोण द्यायचा?
देतो मग. बरं मी लावतो, करा करा दिसतं.
आता वर चढलाय, वरचं काम तुम्हीच करा.
आता हे पाणी कुठे सोडलं या?
नाही पाणी ती
कुठे येते पण इथे.
येते ना, हे पाणी मुलखाच भरले मला.
बंद केली मोटर.
बंद केले पाणी वर गण घेते.
आता इथं वर वडगर नाही म्हणताय की
इथं वर असं वर केले वर गण आहे, खाली असल्यावर मला पाणी शिरलं.
त्या इट ठेवा त्या बॅलरावर.
हां हां, बरं अजून
हा अशी इट ठेवा.
हा असतो तो इथे बरोबर आहे. राहू येत आता पाणी येत नाही.
कुठं पाणी लय साचलंय तू कुठं तांब्यावर पडलं असेल पाणी.
ही नवं पाणी इकडे मुलख मुलखाच पडले.
कालवा केलाय.
<laughs> काय तर उन्हाळ्या दिवसाचं पाणी लागतंय हाय का नाही भाऊजी?
गवंडला काम पैसा लागतो पाणी मला गवंडला मालकाला करा गवंड.
मग काय
गौंडी फोन करते ते घरनं हाय का पाणी म्हणून.
हा गवंडला सारखं पाणी मालकाला करायला पाणी लागतंय.
नाही रातचं सकट उठून पाणी भरतोय आम्ही, हाय का नाही भाऊजी?
इथं भिजवायचे द्या का ही
भिजा की वाटलं भिजा की त्याला काय ती भिजवा ही भिज कवा ते हाणवा.
भिजवून ठेवले ते इटा सकाळी, सकाळी भिजवले ते, ही भिजवले भिजवले, ही सकाळी सकाळी इटा भिजवले नाही सगळे. वा इटा भिजवलेत नाही होय वा?
मला झाड आहे, वल्या झाडे टाईट आहे ते अजून
वा ही इटा भिजवले ते का ना सकाळी? सकाळी का रात्री? सकाळी भिजवले तर मी बघितले वाटतं इथलं दोन ठिकाणी भिजवलं होतं.
ठीक आहे, ठीक आहे,
आता भिजवा थोडं भरता भरले ते
तिकडच्या बी ते भिजवलेलं जायचं इटा,
नवा. अरे एवढं हे नाही
टाकी भरली ती.
टाका दोन बादल्या त्याला काय झालं?
टाकी भरले म्हणतो
करा करा मोटर बंद करा आता ती बी जावा.
थोडं बीज चालू करू
ते ठीक आहे, खेळा खेळा.
माणूस पुढे दिवस टेन्शन नाही.
काढू काही
ठोका लागतो
चालू तो
भीती खोटा
इथं भरलेल्या बॅलरातनं खाली वाया जाय.
तो भीती खोटा लागतो.
ही नळीला काय पाणी येणार, आलं पाणी.
मारा मारा मारा. आलं पाणी
इटा उभ्या का करून ठेवल्या अशा वर?
देव म्हणतात.
देव म्हटले ते एका इटा अशा उभ्या करून ठेवल्या ते पटापटा उभ्या हाताने द्यायसाठी ना.
हां हां
नाही मीच तर येड्यात काढताय आम्हाला, आहे का नाही? माहित नाही आम्हाला म्हणून तर सांगताय का नाही?
आमची
पोरांनी सायकल बघा कशी उन्हात टाकली आहे का सायकलीची काय वस्त्या
होय मिस्त्री, इटा जर चांगल्या भिजल्या तर बांधकामात पाणी लागत नाही रे ना.
हां पाणी लागत नाही
नाही लय लागत.
म्हणून 15
अरे बांधकाम मारू द्यायचं म्हणते ती आता.
होय मिस्त्री, आता ही बांधकाम आठवून ये पाहिजे, आठवून जरा घ्या बांधून.
होय.
आता पाण्याला जरा एक दिवस
जी मागणं भीत बांधली आहे का तेवढंच पाणी मारायचं.
ते आवडलं की आवडलं की
आवडलं का?
मग मागली बीत आधी मागली बीत म्हणते हा ना.
हा आधी मागची किती
नाही ही केलती पडायली रस्त्याकडची
कुठली? हा
कुठली
नवा पर हिला म्हणते ते आता दिवसात एकदाच पाणी द्यायचं.
का
पाणी कमी केल्याशिवाय आठवून येत नाही म्हणते ती. पाणी मारले वाटरत का पाणी कमी वाटरत तुम्ही सांगा आता.
1 2 3 4
भाऊजीला कुणी सांगितलंय कोणाटा भाऊजी तुझ्या डोक्यात घेऊन बसले ते.
पाणी मारायचं.
चला आता होतंय. आज एवढी भीत झाली पाहिजे बरं का. मग इकडचंही काम होतंय पत्र
आज ही भीत झाली काय ही खोलीत पूर्ण झाली.
पत्र मारा हे मोकळं होतंय बा म्हणजे.